हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आज मी बनवत होते बेसनचे लाडू, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावी. तर सध्या ब्लॉग तर काही नाहीच आहे, कारण की कुठं बाहेर जात नाही, आभी पण घरीच आहे, आभीच्या सुट्ट्या आहेत. तर त्यामुळे म्हटलं चला रेसिपीचेच व्हिडिओ टाकावं. तर सुट्ट्या पण असल्यामुळं पण घरी वेळ पण जात नाही, तर त्यामुळे म्हटलं काहीतरी बनवत जावा. तर त्यामुळेच मग मी आज बनवत होते बेसनचे लाडू. तर चला तुम्हाला थोडक्यातच एकदम साध्या पद्धतीने तुमच्यासोबत रेसिपी शेअर करत आहे. तर इकडे बघा आमच्या आभीचं काय चाललेलं आहे. तर बघा इकडे याची मस्ती अशी संपत नाही आभीची मस्ती. तर सुट्ट्यामध्ये दुसरं काहीच काम नाही, तर बघा कशा कशा सोबत खेळतोय. तर तुमची मुलं पण सुट्ट्यामध्ये अशीच मस्ती घालतात का, आणि अशीच मम्माला परेशान करतात का, नक्की सांगा. आणि चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आपण पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी 1 किलो बेसन पीठ अगोदरच भिजून ठेवलं होतं 10 मिनिटापूर्वी, आणि इथं एका साईडला तेल पण ठेवलं होतं गरम करायला. तर पीठ भिजून आपल्याला 10 मिनिटं ठेवायचं आहे. तर मी इथं अगोदर भिजून ठेवलं होतं 10 मिनिटं, आणि 10 मिनिटाच्या झाल्याच्यानंतर मग ते थोडंसं मुरतं आणि त्यानंतर मग आपल्याला असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तर बघा हे एकदम पातळ पण नाही आहे आणि जास्त घट्ट पण नाही आहे, थोडंसं घट्टच ठेवायचं आहे, कारण की आपल्याला याच्या पुऱ्या बनवून तळून घ्यायच्या आहे. तर अशा मी पुऱ्या बनवून घेत आहे. तर प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, तर मी अशा पद्धतीने बनवते.
तर तेल गरम होईपर्यंत तर एकदम अशा छोट्या छोट्या अशा पुऱ्या बनवून घ्यायच्या आहे.
तर बघू शकता तुम्ही.
तर बघू शकता एकदम थोडंसं पीठ हेच आहे, जास्त जाडसर आहे, घट्ट आहे, पातळ नाही आहे. तर बघू शकता अशा पद्धतीनं पुऱ्या बनवून घ्यायच्या आहे. तर ते शेवया करून पण असं पीठ पातळ करून शेवया करून ती पण पद्धत एक सोपी आहे, पण मी अशाच पद्धतीनं बनवते. तर आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, आता तेल गरम होईपर्यंत अशा छोट्या छोट्या करायच्या आहेत, जेणेकरून पूर्ण अशा तळल्या पाहिजे. जास्त जाड केलं की ते आतमधून हे होत नाही, शिजत नाही, तर त्यामुळे अशा पातळ पातळच करायच्या आहे. तर मी अशा पुऱ्या करून घेते आहे, सगळ्या थोड्या थोड्या तळल्या पण जात्या. आणि विशेष म्हणजे याला एकदम कमी गॅसवर शिजवायला तळायला लागतात ना, तर त्यामुळे मग मी बनवत पण आहे आणि तळून पण घेत आहे.
क्या तबाह किया, जहाँ तबाह किया इंतजार मेरा।
तर इथं मी पुऱ्या बनवून घेत होते. एका साईडला मी बनवत पण होते, एका साईडला मी तळत पण होते, कारण की एकदम आपल्याला मंद गॅसवर तळायला लागतात ह्या, फक्त पीठ भाजूपर्यंत एवढंच आपल्याला तळायला लागतं, तर त्यामुळं खूप उशीर लागतो. तर म्हटलं तोपर्यंत मग मी बनवत पण होते आणि तळत पण होते. तर बघू शकता अशा पद्धतीने मी एकदम छोट्या छोट्या अशा बनवल्या आहेत पुऱ्या. जास्त जाड्या पण नाही बनवायच्या, जास्त जाड्या बनवल्या की मग आपल्या तळायला पण उशीर लागतो. आणि एकदम अशा छोट्या छोट्या बनवून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता त्याला पुऱ्या तळायला खूप वेळ लागतो, तर त्यामुळं म्हटलं तर तोपर्यंत हे करावं, जास्त वेळ लागणार नाही. तर मग बघू शकता तुम्ही, तर इथं आपल्या पुऱ्या पण तळून झाल्या होत्या आणि एकदम मस्त अशा तळलेल्या आहेत. तर आतमधून पूर्ण लाल पण नाही झालेल्या आणि जास्त पण कच्च्या नाही राहिलेल्या. तर अशाच पद्धतीनं मग मी पूर्ण सगळ्या पुऱ्या अशा तळून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला दिसत असेल का एकदम 3-3 4-4 मी तळून घेत होते आणि बघू शकता एकदम मस्त अशा आतपर्यंत असं तळलेल्या आहेत आणि आतमधून सुद्धा एकदम मस्त परफेक्ट तळलेल्या आहेत.
तर बघा इथं चाललेलं आहेत आणि आभी पण मला मदत करतो आहे.
तर
तर बघू शकता चाललेलं आहे. तर आभीची पण इथं चाललेली आहेत मदत मला.
जेवढ्या तळलेल्या पुऱ्या त्या पण मी इथं मग लगेच मिक्सरला बारीक करून घेत होते. तर एकासोबत इथं 3-3 कामं चाललेली माझी, पुऱ्या बनवायच्या पण चाललेल्या, आवी पण मध्ये मध्ये मदत करत होता. तर इथं बघू शकता मी मिक्सरला बारीक करून घेतले, इकडं पुऱ्या पण तळायला चाललेल्या आहेत, इकडं पुऱ्या पण बनवायच्या आहेत. तर अशा पद्धतीने एकदम बारीक आपण मिक्सरला थंड झाली की लगेच पटकन होतं. तर बघू शकता एकदम जास्त काय वेळ लागत नाही, थोडंसं नॉर्मल थंड झालं की लगेच आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे.
बघा फायनली सगळं झालेलं आहे बारीक, पीठ सगळं बारीक झालेलं आहे.
तर पुऱ्या वगैरे तळून झालेल्या आहेत माझ्या, बारीक करून पण झालेल्या आहेत. आणि एका साईडला मी इथं हे करत आहे, पाक बनवत आहे. तर पाक बनवण्यासाठी मी अंदाजेच घेतलेला आहे. एक किलो पिठाला, बेसन पिठाला 1 किलो साखर घेतलेला आहे, कारण की गोड जास्त खातात आमच्या घरात, त्यामुळं गोड छान लागतात, तर त्यामुळं मग मी घेतलेला आहे. त्यात वेलची पूड टाकून घेतली आणि इथं बघू शकता एकदम सारखं सारखं हलवत हलवत इथं आपलं पाक तयार आहे आणि एकदम परफेक्ट असं आपलं पाक झालेलं आहे. तर बघू शकता एकदम अंदाजेच घेतलेला आहे.
तर एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर मग मी इथं थोडं थोडंसं ओतून कालवून घेत आहे, कारण की एकदम मी ओतत नाही आहे, एकदम टाकलेलं नाही आहे त्यात, कारण की खाली गरम पण असतं आणि खाली पण सांडायची भीती वाटते आणि कालवायला पण येत नाही. तर त्यामुळं मग मी एकदम थोडं थोडंच कालवून घेत होते. आणि तुम्ही बघू शकता की ते एकदम मस्त पाक तयार झालेला आहे होतं आणि एकदम मस्त कालवल्या जात आहे. आणि मग मी राहिलेलं ते पण टाकून घेतलं, कारण की ही प्रोसेस पण पटपट करायला लागते, नाही तर ते पाक आपलं घट्ट होऊन जातं. तर मग मी पण ते बाकीचं राहिलेलं पण टाकून घेतलं. आणि तुम्ही बघू शकता मी एकदम सगळं एकदम परफेक्ट सगळं टाकलं आणि सगळं एकदम परफेक्ट झालेलं आहे, एकदम मस्त मिक्स झालेलं आहे आणि एकदम बरोबर झालेला आहे पाक.
तर बघा आता मस्तपैकी आपल्या इथं बॅटर बनवून तयार आहे एकदम परफेक्ट लाडूसाठी.
तर बघू शकता सगळं मी एकत्र करून ठेवलेलं आहे मिक्स करून.
तर आता याला 10 मिनिटं थोडंसं भिजूपर्यंत ठेवायचं आहे, एकदम 10 मिनिटं. तर बघू शकता तुम्ही, आधी 10 मिनिटं ठेवायचं आहे. 10 मिनिटामध्ये मग परफेक्ट आपलं लाडू बांधण्यासारखं होतं.
तर मी अर्ध्या तासानंतर इथे लाडू बांधते, कारण की मध्ये 10 मिनटं बोललं होतं, 10 मिनटं ठेवायचं असतं, पण जरा जास्तच गरम होतं, त्यामुळं मग उन्हाळा असल्यामुळं ते लवकर थंड झालंच नाही. मग मी इथं अर्ध्या तासाने फायनली लाडू बनवायला घेतले होते. आणि बघू शकता एकदम एक हातानेच एकदम परफेक्ट असे बनतायत लाडू आणि एकदम असे छान होत आहे. ते जास्त दोन हाताची पण गरज पडत नाही आहे, एकदम परफेक्ट होत आहे. तर बघा जास्त अजिबात हे झालं नाही. आणि पीठ अर्ध्या तासात ठेवल्याच्या नंतर किती फुललेलं आहेत बघा आणि जास्त झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं छोटे मोठे बांधून घ्यायचे आहेत लागन तसे. तर मी इथं मोठे छोटेच बनवते, मोठे पण बनवत आहे आणि छोटे पण बनवत आहे. तर म्हटलं निम्मे मोठे बनावं आणि निम्मे छोटे बनावं, कारण की आभीचा प्रॉब्लेम तर माहितीच आहे, आभी मोठे लाडू खात नाही, म्हणजे एक खाल्ल्या जात नाही त्याच्याकडनं. तर त्यामुळे त्याच्यासाठी मी छोटे बनवत आहे, बाकीच्यांसाठी मोठे बनवत आहे. आणि एकदम पटपट होतात आणि जास्त वेळ पण लागत नाही. आणि ही प्रोसेस फास्टच करायची आहे, कारण की ते नंतर घट्ट होऊन जातात. तर फायनली बघा मी इथं एका प्लेटमध्ये मोठे बनवले आहेत आणि एका प्लेटमध्ये मी छोटे लाडू बनवलेत आहे. तर फायनली माझे लाडू बनवून तयार आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि असं चॅनल.
Yummy.